तू आदिशक्ती, तू जगत जननी, तूच आई जगदंबा, तूच मा भवानी, तूच माता दुर्गा, तूच पाप विनाशिनी, मा दुर्गे, मा दुर्गे, मा दुर्गे. नवदुर्गा, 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 तू वैद्या जीवदायिनी, तू रक्षक वरदी धारिणी, तू अधिवक्ता न्यायदायिनी, तू अभियंता निर्मायिनी, तू समाज सेवी करुणामयी, तू राजनीतिज्ञ.
देश में ऐसी कई महिलाएं हैं।
नमस्कार, विदर्भाच्या नवदुर्गा कार्यक्रमात आपणा सर्वांचे मी नितीन पाटील मुळे हार्दिक स्वागत करतो. पौराणिक काळापासून विदर्भातील महिलांनी इतिहास रचला आहे. आपले कर्तृत्व सिद्ध करीत आपले नाव धार्मिक ग्रंथात आणि इतिहासात सुवर्ण अक्षरात नोंदवले आहे. आजही त्या विदर्भातील महिला या न त्या कारणाने सर्व क्षेत्रात आपले कर्तृत्व सिद्ध करीत आहेत. अशाच कर्तृत्ववान महिलांचा शोध आम्ही विदर्भाच्या नवदुर्गा या कार्यक्रमातून घेत असतो. आज आम्ही अशाच एका नवदुर्गाचा समावेश आमच्या विदर्भाच्या नवदुर्गा या कार्यक्रमात करीत आहोत.